नागरिकांचे जीव जातानाच दिसत आहेत. मात्र आपण जर बघितलं की गेल्या दीड वर्षांपासून देशामध्ये आणि राज्यामध्ये लॉकडाऊन लागलेला आहे. या लॉकडाऊनमुळे अपघातांच्या संख्येमध्ये घट निश्चित झालेली आहे. मात्र तरीही महाराष्ट्राच्या नाव माथी एक नकोसा विक्रम लागलेला आहे. लॉकडाऊनमुळे जे अपघात झाल्यात त्या अपघातांच्या संख्येमध्ये महाराष्ट्र देशात अद्यापही दुसऱ्याच क्रमांकाला आहे. हायवेवरचे अपघात कमी करण्यासाठी नेमकं ट्रॅफिक विभाग काय करतं आहे आणि वाहन चालकांनी हायवेवरनं जाताना काय खबरदारी घ्यायला हवी आहे, या संदर्भात हायवे वाहतूक विभागाचे एस पी संजय जाधव यांच्याशी बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत हायवेचे हायवे विभागाचे एस पी साहेब संजय जाधव सर आहेत. जाधव सर, मला सांगा, लॉकडाऊन आहे खरं तर ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झाले, पण तसं फॅटॅलिटीचं रेट कमी होत नाही, नेमकं काय?
नाही, काय आहे मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा योजना जरी इथं राबवल्या असल्या तरी मनाचा वेग हा मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक हा जो प्रकार आहे हे आपल्याकडे आपले क जे ड्रायव्हर्स आहेत हे पाळत नाही आहेत. लॉकडाऊनमुळे रस्त्यावरती वाहनांची संख्या कमी असल्यामुळे रस्ते मोकळे मिळाले की हा मिळेल त्या वेगाने लोक गाड्या चालवत आहेत आणि त्याचा परिणाम सगळ्यात जास्ती फॅटॅलिटीवरती होतो आहे. मोठ्या प्रमाणावरती वाहनं जी आहेत, आत्तापर्यंत जे आम्ही जरा जो ॲनालिसिस केलेला आहे, जेवढे ॲक्सिडेंट झालेत आणि ज्याच्यामध्ये जास्ती फेटल झालेले आहेत हे सगळे जे आहेत ते अतिशय वेगाने वाहनं जी आहेत, म्हणजे जी वेग मर्यादा दिलेली आहे, हां, रॅश रॅश ड्रायव्हिंग हा वेगळा भाग झाला, रॅश ड्रायव्हिंगसुद्धा आलंच त्याच्यात, वादच नाही, पण वेग मर्यादा तोडून मोठ्या प्रमाणावरती हाय स्पीडनी वाहनं घेऊन जाणे, ज्या आता हाय एंड गाड्या आलेल्या आहेत त्या हाय एंड गाड्या ह्या सगळ्या मोठ्या प्रमाणावरती अतिशय जोरात जातात आणि येताना वाटेत कुठेतरी अचानकपणे गाडी समोरच्या माणसाला उडवते का किंवा
रॅश ड्रायव्हिंग थोडक्यात. हो, एकदा प्रेक्षकांसाठी सांगा सर, पुणे Mumbai Pune एक्सप्रेसवेची स्पीड लिमिट किती आणि लोक किती स्पीडनी जातात?
Mumbai Pune ची स्पीड लिमिट जी आहे ती नव्वद आहे, आता ती मला वाटतं शंभर गेलेली आहे, पण लोक जे जातात हे एकशे वीस एकशे चाळीस अशा स्पीडने जातात. ह्याच्यावरही आमच्याकडे उपाययोजना केलेली आहे. आम्ही आमच्याकडे आम्ही इथे आमच्या पेट्रोलिंग व्हेकल्स आहेत, ज्या आमच्याकडे गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये इंटरसेप्टर व्हेकल्स आहेत आणि आमच्या ज्या पेट्रोलिंग व्हेकल्स आहेत ह्या आहेत, याच्याशिवाय एम एस आर डी सीच्या आहेत, याच्याशिवाय सेव्ह लाईफ फाउंडेशनच्या ज्या व्हेकल्स आहेत त्या सर्व आमच्याबरोबर पेट्रोलिंग करत असतात. आणि आमच्याकडे इंटरसेप्टर व्हेकल्स जे आहेत ते लांबनं स्पीड गन्सनी येणाऱ्या गाड्यांचे स्पीड चेक करतात आणि त्यांना त्याप्रमाणे चलन लगेच इश्यू केलं जातं इलेक्ट्रॉनिकली. त्याचबरोबर आपल्या इकडं आपण जर बघितलं तर आपल्या इथे सी सी टी व्ही लावलेले आहेत कामशेतच्या बोगद्यामध्ये आणि तिथेही आपण त्याच्यावरती चलानिंग करत असतो. हे सगळं चलानिंग गेल्यानंतरसुद्धा तरीसुद्धा लोकांची अजून टेंडन्सी काही कमी होत नाही. कामशेतच्या बोगद्यामध्ये लोक हाय स्पीडने आल्यामुळे बोगद्याच्या बाहेर किंवा बोगद्याच्या संपायच्या ठिकाणी दोन आत्ता ह्या वेळेला गेल्या माग गेल्या महिन्यात दोन ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याची करेक्शनची गरज आहे. आम्हाला असं वाटलं होतं की तिथं व्हिजिबिलिटीचा काय प्रॉब्लेम आहे, पण व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम नाही. लोक येतानाच अतिशय जोरात येतात. त्यासाठी आम्ही आमच्या इंटरसेप्टर व्हेकल जे आहेत त्या बोगद्याच्या अलीकडे लांब तिकडे थांबवतो आणि तिथेच आम्ही त्यांच्यावर चलान करतो. प्रॉब्लेम होतो काय की आपण जेव्हा हाय स्पीडमध्ये गाड्या येतात तेव्हा त्यांना जागेवर थांबवता येत नाही. त्याला थांबवण्यासाठी आमच्याकडे टोल नाक्याशिवाय दुसरं जागा नाही.
जागा नाही.
आणि मग होतं काय की आम्ही जेवढ्या गाड्यांची जे आम्हाला नोटीस होतात त्यांना आम्ही टोल नाक्यावरती थांबतो. ह्याच्यात आम्ही दोन प्रकारच्या गोष्टी केलेल्या आहेत. एक म्हणजे जेवढी अवजड वाहनं आहेत त्यांना लेफ्ट साईडने आम्ही जायला सांगतो आणि ती जी गोडी जी वाहनं जी आहेत ती मेन रोडवरती आली म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या लेनवरती जर हेवी व्हेकल आली तर आमच्या प्रत्येक वीस किलोमीटरवरती दहा किलोमीटरवरती आमचा एक माणूस फोटो घेऊन उभा असतो. मोबाईलमध्ये तो फोटो काढतो आणि तो आमची एका टीमला पाठवतो, जी टीम आमची ह्याला उभी असते टोल नाक्याला, आणि तिथं आम्ही त्या गाड्या बाजूला घेतो, त्यांच्यावर चलान करतो, त्यांना समजावून सांगतो. त्याचप्रमाणे आम्ही आम्ही आमच्या टोल नाक्यावरती कॉशनरी सूचना देणाऱ्या एम एस आर डी सीच्या मदतीने सूचना लावलेल्या आहेत. एवढं करूनही अजूनपर्यंत मला असं वाटतं की लोकांना हे आपल्याला ड्रायव्हिंग सेन्स असला पाहिजे की एक्सप्रेस हायवेवरती आपण स्पीड लिमिट पाळलं पाहिजे. ट्रॉमा सेंटर तर आहेत, पण आमच्याकडे माननीय ॲडिशनल डी जी साहेब जे आहेत, म्हणजे आपल्या हायवे सेफ्टीचे जे मुख्य प्रमुख आहेत श्री भूषण कुमार उपाध्याय साहेब, यांच्या कल्पनेने मृत्युंजय दूत नावाची संकल्पना आणलेली आहे आम्ही, ज्यामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये दोन दोन चार चार लोक जे आहेत त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यांना आम्ही प्रथम उपचार कसं करायचं हे शिकवलेलं आहे, त्यांना आम्ही स्ट्रेचर दिलेले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलं की अपघात झाल्यानंतर पहिल्या तासाच्या आत तुम्हाला जे मिळेल त्या वाहनाने त्यांनी त्यांना त्याला पोचवायचं आहे. त्यांनी पोलीसला कळवणे, ॲम्ब्युलन्सला कळवले आणि ह्याच्याने आत्तापर्यंत आमच्या संपूर्ण महाराष्ट्रात खूप लोकांचे मृत्यू आम्ही वाचवू शकलेलो आहे. म्हणजे लोकांचे जीव आम्ही वाचवू शकलेलो आहे, मृत्यूचा दर कमी करू शकलेलो आहे. एक्सप्रेस हायवेवरती सुद्धा आम्ही ते करत असतो एम एस आर डी सीच्या मदतीने आणि सेव्ह लाईफ फाउंडेशनच्या मदतीने ह्या गोष्टी आम्ही करत असतो. तिथे दुर्दैवाने काय होतं की कधी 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 एखाद्या वेळेला अतिशय रात्रीच्या उशी उशिराच्या वेळेला एखादी घटना घडली, पण तरीसुद्धा त्यांच्याकडे यंत्रणा आहे की लगेच तात्काळ एम एस आर डी सीला त्याची माहिती कळते.
आपण अमृतांजन ब्रिजचा जो ब्लॅक स्पॉट होता, खूप फेमस होता, सारखे ऍक्सिडेंट होते, तो कसा आपण रेक्टिफाय केला आणि कसं मार्ग
नाही नाही त्याच्यात अमृतांजन ब्रिजच्या इथे आपल्याला जर लक्षात आलं की दोन्ही बाजूला रस्ता रुंदीकरण झालं होतं, तीन तीन चार लेन झालेले होत्या, पण अमृतांजन ब्रिजमध्ये तोच रस्ता लेन कमी असल्यामुळे, कारण तो पूर्वीचा ब्रिज होता वरनं हां बॉटल नेक व्हायचा, आणि मग तो आता शासनाने मधल्या ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये त्याचं विस्तारीकरण केलेलं आहे आणि तो वळण होतं ते सरळ केलेलं आहे बऱ्यापैकी, आणि त्याच्यामुळे तिथे येणारे जी वाहनं आहेत ही सहजपणे पास होतात, कुठेही त्याप्रमाणे तिथे अतिशय कमी झालेलं आहे, इन किंबहुना जवळजवळ नील झालं आहे असं म्हणलं तरी हरकत नाही.
हो बॉटल नेक व्हायचं, ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं तिथे?
पण शेवटी असं आहे की एकदा माणूस गाडीवरती बसल्यानंतर त्याच्या मनात जर ब्रेक नसेल, त्याला जर ते नियम पाळायचे नसतील तर तो कुठं ना कुठेतरी त्याचा अपघात होणार. नंतर ह्या बाकीच्या ट्रॉमा सेंटर जे आहे, त्याच्यानंतर चलान जे आहे, ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी. सर्वात उत्तम म्हणजे आपण आपल्या मनावरती ब्रेक ठेवलं पाहिजे. सरकारने आणि तज्ज्ञ लोकांनी त्या रस्त्याला जे लिमिट दिलेलं आहे, स्पीड लिमिट, ते पाळलं पाहिजे.
हे खरं तर मनाचा ब्रेक ब्रेक उत्तम ब्रेक हेच तुम्ही सांगताय प्रेक्षकांसाठी. पण पुन्हा एकदा तुम्ही जे हायवेने लोक ये जा करतात, एकदम रॅश ड्रायव्हिंग करतात, त्यांना तुम्ही शेवटचं काय आवाहन कराल?
माझं तर त्यांना हेच आहे की आपण कृपा करून कृपा करून आपली घरी कोणीतरी वाट बघता आहे, आपल्याला ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जायला निघालो तिथं पोचायचं आहे, यासाठी शासनाने दिलेले जे स्पीड लिमिट आहे, जी मदत केंद्र आहेत, या सगळ्यांचा पुरेपूर वापर करा, ह्या सगळ्यांचा पुरेपूर त्याचं प पालन करा आणि त्याच्यातून आपण व्यवस्थितरित्या सुखरूपपणे घरी पोहोचा. पाच मिनटं उशिरा पोहोचल्याने काही फरक पडत नाही, आपण पाच मिनिटांनी तरी घरी पोहोचणार आहोत, इन्स्टेड आपण घरी न पोहोचण्यापेक्षा.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह चंद्रकांत फुंदे, news eighteen Lokmat, Pune.